आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्याहून 800 प्रवासी घेऊन विशेष रेल्वे अयोध्येच्या दिशेने रवाना. पालकमंत्री जयकुमार रावल यांनी रेल्वेला दाखवला हिरवा झेंडा. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत मंजूर 800 पात्र लाभार्थ्यांना आज धुळे ते राम मंदिर अयोध्या या तीर्थदर्शन यात्रा धुळ्याहून विशेष रेल्वे घेऊन जात आहे. यामुळे निवड झालेल्या पात्र लाभार्थ्यांनी सकाळपासूनच धुळे येथे रेल्वे स्थानकात मोठी गर्दी केली होती. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते या विशेष रेल्वेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. सामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मातील 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत तीर्थदर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. पालकमंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी अशी माहिती दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि लाडके भाऊ देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली जे आमच्या महायुतीच्या मागच्या सरकारने आमचे मुख्यमंत्री दोघंही उपमुख्यमंत्र्यांनी जे शब्द लोकांना दिला होता की आपला हा महाराष्ट्र परिवार आहे आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जी आहे त्याची सुरुवात केली. त्या माध्यमातून महाराष्ट्रामधील ज्येष्ठ नागरिक यांना तीर्थदर्शन करण्यासाठी विविध ठिकाणी जाण्याची योजना आहे. आमच्या कान्हा देशमधनं धुळेमधनं जवळपास 1000 लोक, 800 ते 850 लोक हे अयोध्याला श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी जातात. आणि तुम्ही बघितलं की सामान्य लोक, ज्येष्ठ लोक, कष्टकरी शेतकरी, मजूर, हमाल, आदिवासी बांधव, आमचे दलित बांधव, सगळेच लोक याच्यामध्ये आहेत. डोळ्यामधनं त्यांचे आनंदाचे अश्रू अनावर झालेले आणि ते आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, आशीर्वाद देतात. त्याच्यामध्ये आमचे हे लोक तिथं जाऊन दर्शन घेणार आहे. त्याच्यासाठी जवळपास 1 कोटी 30 लाख रुपये हे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून रेल्वेच्या IRCTC कंपनीसाठी, रेल्वेची जी कंपनी, त्या माध्यमातून त्यांचं ब्रशिंग वगैरे फ्रेश होण्याचं किट, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण, झोपण्याची व्यवस्था, सारी व्यवस्था केली. आरोग्याची व्यवस्था, एक एक डब्यामध्ये एक एक कॉर्डिनेटर नेमलेला आहे आणि अत्यंत सुंदर अशी सगळी व्यवस्था आहे. मनाला भारून म्हणजे भावनात्मक होतं मन की सामान्य माणूस आयुष्यभर राब राब कष्ट करतो आणि ज्यावेळेस मायबाप सरकार, कल्याणकारी सरकार, जनतेचं सरकार, एखादे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ज्यावेळेस जनतेचा विचार करून मोफत ही सारी व्यवस्था करत असतात, लोकांमध्ये एक वेगळं भावनाचं, आनंदाचं वातावरण. आमचे आमदार, खासदार, सगळे लोकप्रतिनिधी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय आणि अत्यंत सुंदर असा प्रसंग आहे.
हेच महायुतीचं सरकार आहे की जे बोलतं ते करतंय आणि म्हणून आम्ही जे शब्द दिला होता तो शब्द आम्ही पूर्ण करतोय. त्याचं समाधान आम्हाला मनापासून वाटतंय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.